तर हाय गाईज, आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल होणार आहे, कारण आम्ही निघालो पुण्याला फिरायला आणि कुणालाच माहित नाही आम्ही पुण्यात जाऊन कुठे फिरणार आहे. चला तर मग सुरू करूया ॲडव्हेंचर. सगळ्यात पहिल्यांदा मी आमच्या ग्रुपची ओळख करून देतो. या आहेत रिया आणि सानी आणि हा आहे MK. तर चला तर चालू करूया प्रवास.
कोल्हापुरातनं सध्या आम्ही आत्ता निघालेलो आहे. एक कॅमेरा पुसायला पाहिजे होता. दोन करा.
तर तिथं आम्ही जेवायला थांबल्यावर आमचा मित्र आम्हाला तिथं दिसला गुरु. तिथं तो कामाला नाही आहे खरं, तो पण पुण्याला यालता म्हणून तिथं थांबलेला.
हे कुठनं मधनं दिसला आम्हाला. युट्यूबला टाकणार आहे आता व्लॉग. गाईज काय ठरना आमचं. सगळे आलेले आहेत.
सगळं सरळ चाललेलं तोपर्यंत झाली एक बोंब.
गाडीत उतरणार.
अरे बसचा प्रॉब्लेम आहे, हवा उतराली.
हा
कुणाला पण छोट्या लेकराला सांगू नकोस.
हा,
आणि ते शिवाजीनगर पर्यंत बस स्टँड पर्यंत येणार आहे. तिथनं मग रिक्वेस्ट करून नाशिकच्या बसमध्ये सगळ्यांनी बसवणार आहे. ते विषय झाले.
सपला.
तर बसचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांनी दुसऱ्या बसमध्ये ट्रान्सफर करत होती. मग नाशिकच्या बसमध्ये आम्हाला बसवला आणि आम्ही पुढे गेला.
बस चुकलेली आहे आमची. पुण्याला काय ते फिरायला आलतो, आता हमाल झाला. इकडे या.
त्याच्यानंतर आम्ही पिंपरीतनं रिक्षा पकडून डायरेक्ट निगडीमध्ये आलो आणि निगडीमध्ये आमची मैत्रीण येणार होती, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो तिथे. तोपर्यंत आम्ही पाणीपुरी खाल्ली.
काहीच पाणीपुरी आलेली आहे. तिला हिला द्याय नाही वाटतं, आम्हालाच द्याय नाही. मेन डॉन आलेले आहेत.
त्याच्यानंतर आमची मैत्रीण आली आणि हिचं नाव आहे सुस्मिता. इथनं आम्ही जाणार होतो पूनमप्रिया त्यांच्याकडे. फायनली आम्ही पूनमप्रिया त्यांच्या इथं आलो आणि तर हिचं नाव आहे पूनम आणि हिचं नाव आहे प्रिया. दोघी पण ट्विन्स आहेत, त्याच्यामुळे ओळखायला जरा प्रॉब्लेम येणार तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आम्हाला लागलेली लय भूक, त्याच्यामुळे आम्ही जेवायला बसलो.
काय आज आम्ही पूनम
हॉटेल पूनम प्रिया.
काय करत नाही, भाता घेतात.
अल्ट्रा वाईड ला कर रे, सगळे दिसते. अल्ट्रा वाईड ला हे
नको, ब्लर होणार. हा, हे बरोबर आहे, एक नंबर. आता चालू.
जीव ठेव व्हिडिओ.
14. मला नाव माहित नाही रे, कोण पूनम कोण प्रिया. ही प्रिया, ही पूनम.
तारक मेहता का
गप्पा मारू ना आपण, तुझी प्लॅनिंग करू ना कसं जायचं काय.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही आमचं मेन काम केलं की फिरायला कुठं जायचं, फिरायला कुठं जायचं हे ठरवायलाच आमचं 1 ते 2 तास गेलं.
हे बघ, एक आता बघितलंय, लोणावळ्यापर्यंत जायचं आपण आणि लोणावळ्यापासून कॅब तेन काय तर करून कोरीगड म्हणून आहे तिथे जायचं.
त्याला पॉइंटचं नाव बघ.
कुठं जायचं हे ठरवायचं आमचं डोकं लय फिरलं, त्याच्यामुळं आम्ही थोडा रिलॅक्स केलं.
जायचं नाही, लक्ष जाईल.
काय बैल बैल नाही आलीस काय असं करून?
हे व्हिडिओ करायला.
त्याच्यानंतर आम्हाला एक आयडिया आली आणि आम्ही ठरवलं माथेरानलाच जायचं. आणि माथेरानला कसं कसं जायचं, काय काय करायचं ते सगळं आम्ही ठरवत बसलो.
झालंय, तळेगावमध्ये बस येणार पनवेल एक्सप्रेस.
कितीला?
6 वाजून 6:08ला, 6ला पकड तळेगावमधून.
कुठनं? हा.
आणि तिथून आपण कर्जतला उतरायचं. कर्जतच्या स्टेशनवर लोकल ट्रेन नेरळला जायचं आणि तिथून मग स्टँडवर.
तेच म्हणाल ते दोन तीन ट्रेन बदलायला लागतात.
हा, मग आता ही ट्रेन कन्फर्म करायला पाहिजे.
मग ते बरोबर वेळेवर निघणार ना?
एकदा नेरळमध्ये पोचला की नाही सगळा विषय.
AMची सकाळचीच आहे, सकाळची 6ची.
इथनं कितीला बस गाडी आहे?
6ला आहे रे ट्रेन इथनं.
इथनं गाडी
हा, तळेगावातनं.
इथनं पण
मग कितीला तळेगावला? तळेगावमध्ये कितीला?
इथनं कितीला निघाय पाहिजे आपल्याला
इथनं 5:30ला निघायला पाहिजे.
रूम वर? तेच विचारायला.
6:45, 5:30, 5:45.
इथनं तिथं ट्रेनला जायला किती किती वेळ
जाते की आपल्या
15 मिनिटाचाच रूट आहे तो.
चालतंय?
तसं आहे.
5:30. आता एक ठरूपर्यंत गेले 4 वाजतात. ते डब्बा डब्बा घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर मित्राचा फोन आला आणि यो म्हणालाय माथेरान नको, दुसरीकडे जाऊया का बघा. इथं ठरवताना आमचं 2-3 तास डोकं फिरलं आणि यो म्हणाला दुसरीकडे जाऊया.
परत उद्या सकाळीच्या
बिल
माथेरान हे बघ, तू ना म्हणून इकडे ये म्हणतोय. सगळं हे बघ, तुला बोलून सविस्तर सगळं हे करतो.
मी पण नाही.
नाही बाई, गप्प बस तू. ये काय ते काय
कोण नाही.
बोल.
होय.
होय.
मंत्रा, मंत्रा.
मंत्रा.
आणि मग त्याच्यानंतर आणि दोघं जण आलीत. ह्याचं नाव आहे सुभाषिस आणि ह्याचा हर्ष.
पहिला नंबर माझा.
येस. आणि त्याच्यानंतर लुडो खेळत बसला.
कुठलं चालूतच बघ, दोन पडल्यात.
जरा तोंड बंद करून खेळा बघू
दोन पडल्यात.
तसं
कसं खेळतात.
दोन पडल्यात तुला.
खेळायला कसं आहे?
बाहेर येते डायरेक्ट म्हणून.
ते हा.
तर आमची माथेरानची ट्रिप सक्सेसफुल होत्या का आम्ही घरला जातो हे बघायचं असलं तर सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट करा, लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगला.
आम्ही आता बघत आहे कुठले कुठं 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 जायचं, काय कळना बोलायला. तुमची चाललोय असं, चाललोय असंच पहिला.
आमच्या वाटेने.
ते का? तुम्हाला वाटेल ही भाजी मंडई आहे, पण.